मद्यधुंद ट्रेलर चालकाने उलट दिशेने ट्रेलर चालवत पोलिसांच्या गाडीसह किमान 50 वाहनांना धडक दिल्याची खळबळजनक घटना ambernath जवळ घडली आहे. या ट्रेलर चालकाला पोलीस आणि रिक्षा चालकांनी पाठलाग करत पकडले आहे. काटई ambernath राज्यमार्गावर गुरुवारी दुपारी ही घटना समोर आली आहे. अंबरनाथहून डोंबिवलीच्या दिशेने जाणाऱ्या बदलापूर पाईपलाईन रोडवर हा अपघात घडलाय. नेवाळी नाका येथून बदलापूरच्या दिशेने निघालेल्या एका भरधाव ट्रेलरने नेवाळी नाक्यावर एका वाहनाला जोरदार धडक दिली. त्यानंतर पालेगाव, ambernath, आनंदनगर पोलीस चौकी, वैभव हॉटेल चौक, सुदामा हॉटेल चौक असा संपूर्ण रस्ता भरधाव वेगात मार्गिकेवर उलट्या दिशेने ट्रेलर चालवत हा चालक निघाला. मार्गात समोर येणाऱ्या प्रत्येक वाहनाला त्याने धडक देत ट्रेलर पुढे नेला. यात कार, दुचाकी, रिक्षा इतकेच नव्हे तर पोलिसांच्याही गाडीला त्याने धडक दिली. तर मार्गातीलच एका दुचाकीस्वाराला त्याने रॉडने मारहाण करून जखमी केले. शिवाजीनगर पोलीस आसपासचे काही रिक्षाचालक हे पाठलाग करत असल्याने मद्यधुंद ट्रेलर चालकाने आनंदनगर MIDC परिसरात ट्रेलर नेला. मात्र यावेळी ट्रेलरचा वेग जास्त असल्याने तो रस्त्याच्या कडेला जाऊन पलटला. तात्काळ पोलिसांनी या ट्रेलर चालकावर शिताफीने पकडून बेड्या ठोकल्या. दरम्यान वाहनांना दिलेल्या धडकांमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र काही वाहन चालक व पादचारी जखमी झाले आहेत. तसेच या विचित्र प्रकारात किमान 50हून अधिक गाड्यांचे नुकसान झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. वाहतूक पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.